बुद्धं शरणं गच्छामि.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सध्या प्रतिक्रांतीवादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास बदलण्याच्या षडयंत्र करत आहे. दुसरीकडे mahabodhi mahavihar बौद्धांना जाईल याची भीती आता त्यांना वाटत आहे, कारण की सरन्यायाधीश bhushan gawai साफ शब्दात म्हणाले आहेत की बौद्धांनी जे काही पुरावे, ऐतिहासिक पुरावे सादर केलेले आहेत यावरून हे सिद्ध होते की महाविहार हे केवळ आणि केवळ बौद्धांचे आहे. तरी देखील सुप्रीम कोर्टाने महंत ब्राह्मण लोकांना त्यांचे पुरावे सादर करण्यासाठी सांगितलेले आहे. आता हीच वेळ आहे की हे लोक कोणते खोटे पुरावे सादर करतात हे दाखवून देण्यासाठी की mahabodhi mahavihar हे त्यांचे आहे. मित्रांनो, दुसरीकडे निवडणुकांमध्ये झालेला घोटाळा देखील उघडीस होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निवडणुकीमध्ये पराभूत करण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी देखील असे षडयंत्र केले होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक आयोगामध्ये 18 पानांची याचिका दाखल केली होती. बाबासाहेब आंबेडकरांचे तब्बल 50,000 मत खारिज करण्यात आले होते. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात त्यांच्या समाजातील एक अशिक्षित व्यक्तीला उभे करण्यात आले होते आणि त्याला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी निवडून आणले होते. हा व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेला. बाबासाहेब आंबेडकर यांनी त्याला प्रश्न विचारले की तुम्ही आता सांसद झाला आहात, खासदार झाला आहात, पार्लमेंटमध्ये तुम्ही तुमच्या लोकांसाठी कशा पद्धतीने कार्य कराल? त्यावर तो व्यक्ती म्हणाला, मी काय कार्य करू, पार्टी माझे पक्षप्रमुख जे मला आदेश देतील त्यानुसार मी वागेन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितले, हा पुणे कराराद्वारे निघालेला दलाल आहे. पुणे कराराने अशाच प्रकारच्या अस्पृश्यांचे दलाल प्रतिनिधी बनवलेले आहेत, जे अस्पृश्यांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी संसदेत जात नाहीत, तर केवळ आणि केवळ जांभई घेण्यासाठी आणि केवळ आणि केवळ आपल्या पक्षाची हांजीहांजी करण्यासाठीच तिथे जात असतात. अशा लोकांमुळे मी जे काही हक अधिकार मिळवलेले आहेत ते हक अधिकार नामशेष झाल्याशिवाय राहणार नाहीत, की या लोकांचा वापर संविधान बदलण्यासाठी आणि मी जे काही हक अधिकार मूलनिवासी बहुजन समाजासाठी मिळवलेले आहेत ते हक अधिकार मिळू नये यासाठीच या लोकांचा वापर होणार आहे. बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी जे म्हणाले होते आज तेच सिद्ध होताना दिसत आहे. आजही मूलनिवासी बहुजन समाजातील जे खासदार आमदार बनलेले आहेत, मंत्री बनलेले आहेत, त्यांचाच वापर संविधान बदलण्यासाठी, संविधान विरोधात कृती करण्यासाठी, तद्वत आरक्षणाच्या विरोधात न्यायनिवाडा देण्यासाठी वापर करत आहेत. SC ST रिझर्वेशनमध्ये कॅटेगरी आणण्याचे प्रयत्न चालू आहेत, अ ब क आणण्याचे प्रयत्न चालू आहेत. जर हे अ ब क यांची खरंच नितांत गरज असती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरुवातीलाच संसद घटनेमध्ये याची नोंद केली असती, ते नमूद केले असते. परंतु बाबासाहेब आंबेडकर यांनी SC ST किंवा OBC रिझर्वेशनमध्ये कोणत्याही प्रकारची कॅटेगरी त्यांनी आणली नाही. याचा अर्थ ही कॅटेगरी रिझर्वेशनचे उल्लंघन करणारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये असे कुठेही लिहिले नाही की 50%पेक्षा अधिक रिझर्वेशन देता येणार नाही. उलट त्यांनी असे लिहिले आहे की ज्या समाजाची जितकी लोकसंख्या आहे तितके प्रतिनिधित्व अर्थात त्यांना रिझर्वेशनचा लाभ हा मिळाला पाहिजे. जर एखाद्या समाजाची लोकसंख्या ही 10% असेल तर त्याला 10% रिझर्वेशन अर्थात प्रतिनिधित्व, रिप्रेझेंटेशन मिळाले पाहिजे. परंतु सध्याचे जे प्रतिक्रांतीवादी लोकांचे जे सरकार आहे ते असा प्रोपॅगंडा करताना दिसत आहे की हे रिझर्वेशन नसून हे गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम आहे, नोकरी मिळवण्याचे साधन आहे. सध्याच्या आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे ते गरिबी निर्मूलना करण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी चालू आहे. अनुसूचित जातीतील जे लोक OBC लोकांचे, सवर्ण लोकांची गुलामी करायचे, त्यांची चाकरी करायचे, आज ते रिझर्वेशनमुळे मोठमोठे अधिकारी बनत आहेत. हे या लोकांना बघवत नाही आणि त्यामुळेच हे लोक रिझर्वेशनची मागणी करत आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. ज्या लोकांना सायकल मिळत नव्हती ते आज अँबॅसेडरमधून फिरत आहेत, कार गाडीतून फिरत आहेत. हे या देशातील सवर्ण लोकांना सहन होत नाही आणि म्हणूनच हे लोक रिझर्वेशनची मागणी करत आहेत. अगोदरच या रिझर्वेशनचा पूर्णपणे लाभ हा अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती या समाजाला मिळालेला नाही. त्यात ह्या लोकांनी रिझर्वेशनमध्ये कॅटेगरी आणण्याचे षडयंत्र चालू आहे. या देशातील सरकारने कोणत्या समाजाला एकूण किती रिझर्वेशनचा फायदा झाला याची आकडेवारी जाहीर केली पाहिजे, यासाठी सर्वे केला पाहिजे. रिझर्वेशनमध्ये कॅटेगरी आणण्या अगोदर कोणत्या जातीतील लोकांना किती टक्के आरक्षण मिळाला, किती टक्के उच्च शिक्षित तरुणांना स्कॉलरशिप मिळाल्या, विदेशात शिकण्यासाठी फेलोशिप मिळाल्या, तद्वतच ते अधिकारी झालेत, IAS IPS officer झाले, क्लास 1, क्लास 2, क्लास 3 ऑफिसर झाले, किती लोकांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या याचा त्यांनी सर्वे करून आकडेवारी जाहीर करावी. परंतु असे ते काही करत नाहीत. स्वतःच्याच मर्जीने ह्या समाजाला आरक्षणाचा भरपूर लाभ झालेला आहे, ह्या समाजाला झालेला नाही असे विधान करून हे लोक मोकळे झालेले आहेत आणि रिझर्वेशनमध्ये कॅटेगरी आणत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी रिझर्वेशन मिळवलेले आहेत. हे रिझर्वेशन मिळवण्यासाठी महार जातीच्या लोकांचा सिंहाचा वाटा आहे, परंतु जे महारेतर जातीचे लोक आहेत या रिझर्वेशनचा फायदा घेतात, फेलोशिप मिळवतात, स्कॉलरशिप मिळवतात, उच्च अधिकारी होतात. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिझर्वेशन मिळवलेले आहे त्या बाबासाहेब आंबेडकरांना साधे अभिवादन हे लोक करत नाहीत, सवर्णासारखे वागतात, इतके नीच पातळीचे लोक आहेत. म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे आणि बौद्ध धर्माचे आचरण करून बौद्ध राष्ट्रांशी संपर्क साधून आपण बाबासाहेब आंबेडकर यांनी जी धम्मक्रांती केलेली आहे ती धम्मक्रांती यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. अन्य जातीच्या लोकांशी आपण नादी लागता कामा नये, त्यांची युती करण्याचा प्रयत्न करता कामा नये, कारण की हे सर्वच्या सर्व लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपले मानणारे लोक नाहीत, ते स्वतःला तथाकथित सवर्ण समजतात. म्हणून जर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ आपल्याला यशस्वी करून दाखवायची असेल तर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो धम्म दिलेला आहे त्या धम्माचे प्रामाणिकपणे आचरण होणे गरजेचे आहे. तद्वतच बौद्ध राष्ट्रातील लोकांशी मैत्री स्थापन करून आपण बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो काफिला आहे पुढे नेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सध्या mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलन चालू आहे. या आंदोलनामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने सहभाग घेतला पाहिजे. देशभरातून हे राष्ट्रव्यापी आंदोलन उभे केले पाहिजे. bhante vinaycharya यांना 3 महिने जेलमध्ये डांबून ठेवण्यात आले, तरी देखील ते खचले नाहीत, घाबरले नाहीत आणि प्रामाणिकपणे पूर्ण धाडसाने mahabodhi mahavihar मुक्त करण्यासाठी स्वतःला त्यांनी वाहून घेतलेले आहे. सध्या आकाश लांबा आणि bhante vinaycharya यांच्या दोघांमध्ये जे काही मतभेद होते ते आता संपलेले आहेत आणि दोघांनी एकत्र मिळून हे आंदोलन चालवायचे ठरवलेले आहे. भंते सुरई ससे यांनी 2012मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती की mahabodhi mahavihar बौद्धांना मिळावे, यावर आता सुनावणी चालू आहे. महंत लोकांना त्यांचे पुरावे सादर करण्यासाठी सांगितलेले आहे. बौद्ध लोकांनी आपले पुरावे अगोदरच सादर केलेले आहेत. bhante vinaycharya हे आंदोलन करत आहेत. सरन्यायाधीश bhushan gawai यांनी महाबोधी महाविहारच्या बाबतीत बोलताना हे मत व्यक्त केलेले आहे की सदरचे जे विहार आहे हे बौद्ध लोकांचे आहे, सम्राट अशोक यांनी बांधलेले आहे, याचे ऐतिहासिक पुरावे आहेत, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत, आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स आहेत. तद्वतच जे विदेशातून जे स्कॉलर्स भारतामध्ये शिक्षण घेण्यासाठी येत होते आणि ज्यांचे पुस्तक हे भारताचा इतिहास म्हणून ज्यांच्या ग्रंथांचा संदर्भ दिला जातो आणि त्यांच्या ग्रंथाद्वारे भारताचा इतिहास, हा प्राचीन भारताचा इतिहास शिकवला जातो, त्या ग्रंथामध्ये साफ शब्दात लिहिलेले आहे की mahabodhi mahavihar हे केवळ आणि केवळ बौद्ध लोकांचे आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचार सहकार्य करा. ही नम्र विनंती. बुद्धाय जय भीम, जय सम्राट अशोक.